नमस्कार मित्रांनो, ओढ इतिहासाची या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण अपरिचित इतिहासाच्या शोधामध्ये आलो आहोत सासवडजवळ असणाऱ्या वळुंज या गावामध्ये. आणि वळुंज या गावामध्ये आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे सासरे शिवाजीराव इंगळे यांचं समाधी स्मारक. माझ्या मागे हे जे तुम्हाला स्मारक दिसतंय मित्रांनो, हेच आहे सरदार शिवाजीराव इंगळे यांचे समाधी स्मारक. मित्रांनो, शिवाजी महाराजांनी जेव्हा सुरुवातीला स्वराज्य स्थापनेचं कार्य सुरू केलं होतं, शिवाजी महाराजांनी सर्वप्रथम तोरणा जिंकला, राजगडाचं बांधकाम चालू होतं, त्याच्यानंतर पुरंदर जिंकला, त्याच्यानंतर शिवाजी महाराजांनी शिरवळ या गावी असणारा सुभानमंगळचा किल्ला जिंकला. तर हा सुभानमंगळ हा किल्ला जिंकण्यामध्ये खूप मोठं योगदान हे शिवाजीराव इंगळे यांचं होतं. या युद्धामध्ये तब्बल पंचवीस शत्रू सैनिकांना एकट्या शिवाजीराव इंगळे यांनी मारलं होतं, यमसदनी पाठवलं होतं. मित्रांनो, त्याच्यानंतर जो एक आदिलशाही सरदार होता फतेह खान, हा स्वराज्यावरती चालून आला आणि फतेह खानाची सासवडच्या जवळ असणाऱ्या बेलसर या गावी छावणी होती आणि या छावणीवरती शिवाजी महाराजांचे सैन्य जे होते ते सतत हल्ला करत होते. त्यामध्ये शिवाजीराव इंगळेंच्या सोबतच भीमाजी वाघ, भीमाजी चोर असे गोदाजी जगताप असे विविध सरदार होते. आणि तेव्हा बेलसर या ठिकाणी जे युद्ध झालं, शिवाजी महाराजांचं सैन्य आणि फतेह खान यांच्यामध्ये जे युद्ध झालं, या युद्धामध्ये मात्र शिवाजीराव इंगळे यांना वीरमरण आलं. आणि बेलसरच्या जवळच म्हणजे बेलसर आणि सासवड याच्या जवळच असणारे हे जे वळुंज हे जे गाव आहे, या गावामध्ये शिवाजीराव इंगळे यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आले आणि त्यांचं हे समाधी स्मारक आज आपण बघू शकता. मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यामध्ये वेळवंड नावाचं एक गाव आहे. हे वेळवंड हे यांचं मूळ गाव. मात्र नंतर शिवाजीराव इंगळे हे स्वराज्य कार्यामध्ये सामील झाले आणि स्वराज्य कार्यामध्ये सामील होऊन स्वराज्यासाठी महत्त्वाचं योगदान आणि आपलं बलिदान हे शिवाजीराव इंगळे यांनी दिलं होतं. शिवाजीराव इंगळे यांचं हे बलिदान लक्षात घेऊन शिवाजी महाराजांनी त्यांच्या कन्या म्हणजे गुणवंताबाई यांच्यासोबत नंतर विवाह केला. आणि शिवाजी महाराजांची एकूण आठ लग्ने झाली होती, हे तुम्हाला माहिती असेलच. म्हणजे शिवाजी महाराजांना आठ सासरे होते. मात्र या आठही सासऱ्यांपैकी स्वराज्यासाठी योगदान देणारे एकमेव सासरे म्हणजे शिवाजीराव इंगळे होते. मित्रांनो, शिवाजी महाराजांच्या जे कालीन जे समकालीन कवी जे होते, कवी परमानंद यांनी आपल्या काव्यामध्ये शिवाजीराव इंगळेंचा उल्लेख हे यमाच्या भाल्याचे टोक असं केलं होतं. म्हणजे जिथे घुसतील तेव्हा आरफाड चिरफाड करूनच बाहेर निघतील, इतके शूरवीर हे शिवाजीराव इंगळे होते. आणि अशा या वीर योद्ध्याचं काहीसं अविख्यात असणारं समाधी स्मारक आज आपण बघायला आलो आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही देखील जेव्हा सासवड, जेजुरी ह्या प्रांतामध्ये याल तेव्हा वेळात वेळ काढून थोडंसं आतमध्ये आडमार्गाला या, थोडंसं ह्या वळून सारख्या थोड्याशा खेडेगावामध्ये या आणि आपल्या शिवरायांच्या सोबत लढलेले, शिवरायांचे सहकारी, शिवरायांचे सासरे, स्वराज्यासाठी बलिदान देणारे हे शिवाजीराव इंगळे यांच्या समाधी स्मारकाचं तुम्ही नक्कीच दर्शन घ्या, हीच तुम्हाला विनंती. धन्यवाद.